जशा पण काही लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, तसं गावखेड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये एकसंघ असलेला, एकत्र असलेला समाज हा वेगवेगळ्या गटामध्ये विभागला गेला. कोण पवारसाहेबांच्या तुतारीकडे गेलं, कोण दादाच्या घड्याळाकडे गेलं, कोण उद्धवजीच्या मशालीकडे गेलं, कोण एकनाथ शिंदेच्या बाणाकडे गेलं, कोण राहुलजींच्या पंजाकडे गेलं, कोण मोदीजीच्या कमळाकडे गेलं, कोण प्रकाशजीच्या गटाकडे गेलं. वेगवेगळ्या गटामध्ये हा समाज विभागला गेला. एका नेत्याच्या राजकीय एका घोषणेवरून एकमेकाच्या विरोधामध्ये काट्या कुऱ्हाडी घेऊन धावू लागले. पण एक लक्षात ठेवा, ज्यांच्या अंगावर आपण आज काट्या कुऱ्हाडी घेऊन धावत आहे, तो समाज एकेकाळी आपल्या मुलीच्या लग्नामध्ये रात्रंदिवस धावत होता. तो समाज आपल्या म्हाताऱ्याच्या तेढीला खांदा द्यायला रात्रीप्रसंगी उभा होता. तो समाज ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये शॉर्ट सर्किटने करप्याची गंज जाळली, त्यावेळेस आपण नसतानाही पाणी आणि माती टाकू टाकू आपली गंज विझवला तो समाज होता. ज्यावेळेस आपली म्हैस लाख रुपयाची चोरली गेली, त्यावेळेस वाडी वस्तीवरती सायकलवरती फिरणारा हा समाज होता. हा समाज आहे की जो समाज रात्री बेरात्री आपल्या एका हाकेला धावून येतो. त्यामुळे या समाजाला आज दूर होऊन देऊ नका, कारण राजकीय नेत्यांपुढे प्रश्न आहे त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य निर्माण करायचं, त्या पिढ्यांना संरक्षण द्यायचं, पण त्यांच्या राजकीय नेत्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण आपल्या आजच्या पिढ्या का बरबाद करायच्या? त्यामुळे सुंदर असणारी समाजरचना ही अशीच आबाधित राहून द्या. कुठल्याही राजकीय नेत्याच्या चुकीच्या घोषणेला हाक देत समाजामधलं वातावरण गढूळ करू नका. हीच आज काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.